हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे. का मग?
तू सगळं बोलवायला काय?
हो.
माझ्या हॅपी बर्थडेला.
हो. तर आम्ही 10Kचा केक कट करणार आहे. ते योगेश म्हणतो माझा बड्डे आहे का? तर चला आपण ना, इथे लागले. तर चला आपण केक आणायला जाऊ. भाऊजी बोलले ये खाली, तुला जे पाहिजे ते केक घे. तर त्यासाठी मी जाणार आहे आता केक आणायला आणि मस्तपैकी असे रेडी होणार आहे. त्याच्यानंतर मग आपण केक कट करणार आहोत. तर जेवायला पण आज बिर्याणी आहे बरं का.
आल्यावर ना?
हो, डॅडी आला आणि ओके. तर चला मी रेडी होते आणि केक आणायला म्हणजे थांबतो, बोलली ये तिथे, तुला जे पाहिजे ते घे. तर चला मग.
हो. हा, येतो मी 10 मिनिटात. मी एकटाच येतो, काय म्हणजे चला म्हणलं तर नाही.
10,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याबद्दल आम्ही केक कटिंग करत आहोत. तर तुम्ही केक बघून घ्या.
कापू का केक मम्मा?
कापू का केक मम्मा? आता कट करा. तर ओ माझा योगेश, आमच्या असंच भरपूर सबस्क्रायबर वाढव. मला का भरव की बा, मला भरव की. इथलाच घे की रे, इथलाच घे ना, भरव ना. तर <laughs> आमच्या घरात कोण नाही, आम्ही तिघंच आहे. आणि यूट्यूब 10K असं नाव टाकलं नव्हतं. तर आम्ही केक थोडासा कट केला आहे, कारण योगेशला खूपच खायची घाई पडली आहे, त्यामुळे आम्ही कट केक केला आहे. चला आता खायचं का? आमच्या योगेशचं चॅनल आहे ते. तर सगळ्यांनी सपोर्ट केल्याबद्दल thank you so much.
का?
केक कटिंग केला आहे. तर आपले यूट्यूबचे 10K subscriber complete झाल्याबद्दल आम्ही छोटासा असं एक केक कटिंग केला आहे. तर योगेशने पूर्ण केक कटिंग केला आहे, कारण त्याला खूपच खायची घाई लागली आहे. तर thank you so much तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केल्याबद्दल. आणि सगळ्यांनी एक एक केकचा तुकडा घ्या. योगेश, दे रे, असं करून दे हातात सगळ्यांना. कॅमेरा करा. हां, तुम्ही सगळ्यांनी पण खा आणि योगेश पण कसा दिसतो सांगा. आता तू खा. तर thank you cake आणल्याबद्दल.
हे काय आहे? हे काय आहे?
तर मी पण घेते आणि तुम्हाला पण देते. आईस केक असल्यामुळे मला कट करावा लागतो लवकर. तर तुमच्या सगळ्यांचं मी केक खाते. आज पहिल्यांदा माझ्यासाठी केक कटिंग झाला आहे. आतापर्यंत माझ्या बड्डेला सुद्धा कधी केक कटिंग झाला नाही, पण पहिला आहे. Thank you so much. तुमच्या सगळ्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत आले. आतापर्यंत सपोर्ट केली तसं पुढं पण करा. तर हा केक कुणी पाठवला बाळा? मला दे ना. त्याचं तोंड बघा कसं केलंय. अरे वा, छान.